भाष म्हणजे अवघड प्रकार असतोय सगळ्यांच्यातला काय मुद्दा राहिला का आहे हो रा <laughs> <laughs> ते शोधून काढायचं त्याच्यावर भाषण करायचं पुन्हा कोणा ते जायचं लोकांना कंट्रोल आहे काही जण समोर तुम्ही लोकसभेत गेले बाबासाहेब विधानसभेत गेले आणि बाबुराव आबकेड साहेब सांगते मला सांगूयात हे करून पाहिजे ते करून पाहिजे इथं ही झालं पाहिजे एमआयडीसी आली पाहिजे पाणी खायला पाहिजे आम्हाला तिघांना आदेश आला की आम्ही मैदानात उतरलो पाहिजे आणि मी आधी शब्द देतो मी कोणत्याही पक्षात असेल मित्र तो सोडणार नाही मित्रासाठी कुठेही मैदानात उतरणार आता अजून एक मित्र आम्हाला जोडलं गेले दादा तेव्हा नुसतं विधानसभा इलेक्शन नाही पंचायत समिती आहे झेडपी आहे ग्रामपंचायत आहे पुढची लोकसभा आहे आम्ही सगळी एकत्रच काम करणार एवढं तुम्हाला सा सगळ्या सांगू पण थांबणारय सा। पवार साहेबांचा सा जो आदेश असेल भाई जयंत पाटील साहेबांचा जो आदेश असेल त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण काम करू एवढंच तुम्हाला सा सगळ्यांना सांगतो आणि आपल्याला चांगल्या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोना आपले जे प्रलंबित विषय आहे तालुक्यात एम आय डी सी नाही आपल्या टिंबू मसालाचं पाणी आहे आपली जी महानदीवरती त्याच्यावरती भविष्यात बॅरेजेस लागले पाहिजेत जेणेकरून जास्तीचं पाणी आणवून लिकेज न होता लोकांना जास्तीत जास्त दुरुस्ता नाहीवरून तुमच्या आमच्यात कायम गैरसमज केला जातो ज्यांना इलेक्शन लागायचं आहे की मंडळी कायम नंतर ती मळशरसवाल्यांनी पाणी आपलं आरोग्य चोर पर्यटनवाल्यांवर आरोप होतो मला मागचा इतिहास काय काढत असायचं नाही ज्या दिवशी लोकसभेचं मतदान झालं त्या दिवशी लक्षात आलं इथल्या मंडळींना की इथं उलटा कार्यक्रम झालेला आहे मध्ये उलटा कार्यक्रम झाला आहे मध्ये उलटा कार्यक्रम झालाय एवढी एवढी फेक पडलेली होती चॅनल पण करून टाकला चालू असतो कोण करते कोण राजकारण करते की शोधलं पाहिजे ह्यावेळेस त्यावेळेस बाबासाहेब असतील आणि सगळी कळटनकर असतील आणि मोर्चा काढला तिथं आणि तेव्हा एक कुठं होते का आले नाहीत मोर्चाला आम्ही स्कूट काढला होता सगळ्यांना घेऊन काढला होता तिथं मोर्चा तरी आले नाही म्हणजे फक्त भंड लावून द्यायचं काम ह्या मंदिर लोकांनी आजपर्यंत केलेलं आहे आणि त्या स्वार्थात कुठंतर चुकून निवडून यायचं काम या लोकांनी केलेलं फक्त एवढंच सांगेन कारण दोनच मिनिटं राहिलेली बाराच टाईम आहे पाच मिनिट आहे की आपल्या भागातला विकास हाच आमच्या समोर एक आव्हान असेल आणि त्या दृष्टिकोनातून काम करण्याचं जबाबदारी बाबासाहेबांची माझी अबोदाची असेल जसं मला निवडून दिलं आणि चांगल्या फायद्याची गोष्ट आपल्या इथं सुरू होती किसान रेल्वे तिच्यातून आपली डाळिंब उत्तर भारतामध्ये जात की पाठीची इथं तिकडं तिला जात होती त्या दृष्टिकोनातून मी पहिल्यांदा निवडून आलेल्या सोलापूरला डियाराकडे बैठक घेतली आणि त्यांनी प्रस्ताव तयार केला तो प्रस्ताव आता दिल्लीत पोहोचलेला आहे रेल्वे बोर्डाकडे आणि येत्या तीन चार महिन्यामध्ये आपली किसान रेल्वे पुन्हा चालू होणार आहे आणि आपण काय उत्तर भारतामध्ये आधी बिहारपर्यंत जाणार ही जी शंभर टक्के खात्री तुम्ही रेल्वे मंत्र्यांना सुद्धा भेटलो रेल्वे चेअरमनला सुद्धा भेटलो त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की नक्कीच ही रेल्वे पुन्हा एकदा सुरू केली जाते अजून इतर प्रश्न जे आहेत उदाहरणार्थ एम आय डी सी, सी ती एम आय डी सी झाली पाहिजे आणि सांगोला तालुक्यातील कृषी प्रक्रिया उद्योग उभे राहिले पाहिजे जिथल्या मुलांनी मोठे उद्योगधंदे त्यात सुरू केले पाहिजेत या दृष्टिकोनातून जिथं जिथं जी, मदत लागेल त्या दृष्टिकोनातून आमची जबाबदारी राहील तिथे प्रयत्न पूर्ण करण्याची आम्ही तुम्हाला शंभर टक्के व्हाय देतो जसं इलेक्शन संपलं पहिलं पत्र ते पण शासकीय जागे एम आय डी सी करायचं की माझ्या बाबासाहेबांच्या सहीचं पत्र आणि उद्योग मंत्र्यांनी येत्या वर्षभराच्या आत चांगलं क्वालिट्यामध्ये एम आय डी कशी अशी बघायची या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण जणत राहत नको अधिक वेळ घेत नाही फक्त एवढंच सांगेन की माझ्या आजोबांची एक शिकवण आहे श्री तसेच साहेबांची एक शिकवण आहे ती सगळी मन निष्ठा ठेवली पाहिजे आणि आता दिलेला शब्द मोडायच नाही कदाबी मोडा येत नाही त्याच्यासाठी काही किंमत मोजायची वेळ अधिकारी चालेल मी बाबासाहेबांना शब्द दिला तो पूर्ण कामाच्या दृष्टिकोनातून आज त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे आणि दुसरी एक गोष्ट जुजेश मोठेवाटी साहेबांनी माझे तीन नंबरचे जू ते जयसीए साहेब ते अत्यंत कडक आहेत आणि आमच्या ताबड्याचं राजकारण तुम्ही टी व्हीवर बघितलं असेल माझी उमेदवारी बाबा आहे त्याच्या त्यांची मुलाखती बघितली असतील सगळे त्यांचं शब्द हे माशिरास तालुक्यातले कार्यकर्ते प्रमाण म्हणून स्वीकारतात त्यांनी एक शिकवण दिलेली आहे शंभर कार्यकर्ते असले आणि त्यातले दहा निष्ठावंत असले आणि नव्वद निघून गेले तरी चालेल दहा लोकांना महत्व द्यायचं माझी बाबासाहेबांना विनंती आहे तिथे दहा जण आबासाहेबांनी आयुष्यभर जपले सांगायचं तात्पर्य जे निष्ठेही राहते प्रत्येक इलेक्शनला त्या कार्यकर्त्यांना तुम्ही पाठबळ द्या त्यांच्या मागे उभा राहा तात्पुरते येते स्वतःच्या स्वार्थासाठी येते असे लांब ठेवा जी चटणी भाकरी करून घेऊन येते त्याला मोठा करा तिथे नक्कीच आयुष्यभर तुम्हाला सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा तुम्ही मला खात्री